महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यावर्षी ज्यांची 300वी जयंती आहे अशा राष्ट्रमाता अहिल्यामाता होळकर, अण्णाभाऊ साठे आणि ज्यांच्या कार्याने ही भूमी पावन आहे आणि ज्यांनी <clears throat> तुमच्या आमच्यासारख्या बहुजनांना शिक्षणाची गंगा आमच्यापर्यंत पोहोचवली असे महात्मा फुले, सावित्रीमाता फुले आणि सर्व महामानवांच्या चरणी मी वंदन करतो. आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. विचार मंचावर उपस्थित असलेले शेतकऱ्यांचे नेते, महाराष्ट्राचे नेते बच्चूभाऊ कडू आणि इतर सर्व मान्यवर आणि माझ्यासोबत असणारे माझे चार सहकारी ज्यांना या पुरस्काराने आज गौरवान्वित केलेले आहे. आज आपण ज्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहे ती भूमी खरं तर ज्या भूमीने शेतकऱ्यांचा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना दिलं, शेतकऱ्यांचा संत म्हणून तुकाराम महाराजांना दिलं आणि शेतकऱ्यांचा विचारवंत म्हणून जर कोणाला दिलं असेल तर ते महात्मा फुलेंना दिलं. महात्मा ज्योतिबा फुले या महाराष्ट्रातले आणि या देशातले असे पहिले विचारवंत होते, कृतिशील विचारवंत, की ज्यांनी या व्यवस्थेचा सर्वप्रथम पोस्टमार्टम केलं आणि पोस्टमार्टम करून बहुजनांना ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही ही देण्याची, जागृत करण्याची ताकद महात्मा फुलेंनी आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून दिलेली आहे. अशा या क्रांतिकारी भूमीमध्ये महात्मा फुलेंची फुले पगडी, धनगरांची घोंगडी आणि बाबासाहेबांचं संविधान देऊन महाराष्ट्राला भान देण्याचं काम राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने माननीय बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून आणि महादेव जानकर साहेबांच्या माध्यमातून आज आपल्या समोर सर्वांच्या समोर होत आहे. मी 2 मिनिटं शिल्लक घेईन, कारण मला थोडंसं जानकर साहेबांचा आणि माझा परिचय केव्हा झाला, 2013 साली ज्यावेळेस मी बुलढाण्यामधून कम्प्युटरचा क्लास करण्यासाठी पुण्यामध्ये आलो होतो जानकर साहेब, त्यावेळेस तेव्हा काय असे धनगर समाजाचे नेते किंवा अहिल्याबाईंच्या जयंत्या वगैरे होत नव्हत्या, पण राष्ट्रीय समाज पक्षाचे पोस्टर चौका चौकात दिसायचे आणि तेव्हापासून माझ्या मनामध्ये महादेव जानकर साहेबांच्या निमित्ताने एक कुतूहल निर्माण झालं होतं. 2019 साली महादेव जानकर साहेबांवरती मी लेख लिहिला होता आणि एक वर्ष आधी सुद्धा जानकर साहेब तुम्ही महाराष्ट्राचे कांशीराम व्हा हा लेख स्कॉटलँडमधून लिहिला होता. तो लेख लिहित असताना एक वाक्य मी जानकर साहेब वापरलं होतं, ते वाक्य महाराष्ट्रातल्या तुमच्या कार्यकर्त्यांना आणि अनेक स्वाभिमानी कार्यकर्त्यांना काळजाला भिडलं होतं आणि अनेकांना त्याचा राग सुद्धा आला होता. मी काय म्हटलं होतं, ते फक्त जानकर साहेबांपुरतंच मर्यादित नाही, ते शेट्टी साहेबांनाही लागू होतं आणि ते बच्चूभाऊ कडू साहेबांना सुद्धा लागू होतं. मी म्हटलं होतं की जानकरांचा 2024 मध्ये भारतीय जनता पक्षाला जानकरांची दखल घ्यावी लागते. त्याचं कारण असं आहे की जानकरांनी उभ्या केलेल्या झोपडीचे मालक जानकर आहेत, कुठल्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाच्या मोठ्या बंगल्यातले शिपाई नाहीत, कारण राष्ट्रीय पक्ष अनेक शिपाई निर्माण करतात, चमचमणाऱ्या मोठमोठ्या बंगल्यामध्ये त्यांना त्या शिपायांना ठेवतात. असे शिपाई किती बदलता येतात, पण झोपडीचा मालक बदलता येत नाही. म्हणून जानकर असो किंवा बच्चूभाऊ असो किंवा राजू शेट्टी असो, हे grassroot intellectual, grassroot leadership, organic leadership, मातीतले नेते आहेत, यांना कोणी संपवू शकत नाही. यांची ताकद सत्ता नाही मित्र. हे आता तिन्ही सत्तेत नाही, यांची ताकद सत्ता नाही, यांची ताकद जनता आहे. जनतेच्या बळावरती यांचं अस्तित्व आहे आणि वेळोवेळी हे अस्तित्व वेळोवेळी इथल्या व्यवस्थेला आडवं करण्यासाठी कारणीभूत ठरेल. महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड लिहिला, गुलामगिरी लिहिली. गुलामगिरी हा ग्रंथ अमेरिकेतल्या ब्लॅक वर्णीय समुदायाला डेडिकेट केला. बाबासाहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस बाबासाहेबांनी एका अमेरिकेतल्या प्राध्यापकाला, ज्याने ब्लॅक वर्णीयांची चळवळ चालू केली होती, त्यांना पत्र लिहून सांगितलं होतं की आपण एकत्र आलं पाहिजेत आणि या विषमतेविरुद्ध लढलं पाहिजे. मला असं वाटतं की जे महात्मा फुलेंचा विचार होता की जे जे वंचित होते त्यांना एकत्र आलं पाहिजे, किंवा बाबासाहेबांनी जो ग्लोबल पातळीवरती विचार केला होता की जे जे ज्यांच्यावर अन्याय होतोय, म्हणजे या महाराष्ट्रातला, भारतातला अस्पृश्य असो की अमेरिकेमधला ब्लॅक कम्युनिटी असो, यांनी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे एकत्रित येण्याचा जो ग्लोबल सॉलिडॅरिटीचा जो विचार महात्मा फुलेंच्या लिखाणातून, बाबासाहेबांच्या लिखाणातून दिसतो, मला असं वाटतं राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर हे महाराष्ट्राच्या पातळीवरती वंचित बहुजन शेतकऱ्यांच्या सॉलिडॅरिटीचं एक एक्झाम्पल ठरेल आणि हे एक्झाम्पल इथल्या व्यवस्थेला आडवं केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मेंढपाळ म्हणजे तुमच्या समोर मी उभा आहे, मेंढपाळ कुटुंबातून आलो, विदेशापर्यंत गेलो. आनंद कोकरे आमचे या ठिकाणी एक स्वाभिमानी मेंढपाळ आहे. जानकर साहेब, त्यांच्याबद्दल मी यशवंत नायकमध्ये 2009 की 14ला वाचलं होतं की आनंद कोकरेंनी त्यांच्या बायकोचं मंगळसूत्र विकलं आणि तुमच्या प्रचाराला निधी दिला. असा स्वाभिमानी मेंढपाळ आहे. त्या मेंढपाळासोबत राहून आम्ही मेंढपाळ पुत्र आर्मीची स्थापना केली आणि हे दाखवण्यासाठी मी विदेशात गेलो की मेंढक्याचा पोरगा सुद्धा विदेशात जाऊ शकतो, तिथून वापस येऊन पुन्हा चळवळीत योगदान देऊ शकतो. हे बाबासाहेबांनी दिलेली ताकद मला असं वाटतं या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. दोन मुद्दे शेवटचे मांडतो. बच्चू भाऊंनी 2-3 दिवसाआधी भाषेच्या संदर्भातलं एक हे सांगितलं की बहुजनांच्या पोरांना अनेक भाषा आल्या पाहिजेत. आता राज्यामध्ये भाषेचं मोठ्या प्रमाणात पॉलिटिक्स चालू आहे की मराठी आली पाहिजेत, मराठी शिकली पाहिजेत. पण मी तुमच्या सर्वांच्या समोर अतिशय गंभीरपणे सांगतो की मराठी ही जपल्या जाईल, ती गावगाड्यात जपल्या जाईल, वाड्यात अंड्यावरती वस्त्यावरती जपल्या जाईल. माझी आई एकही वर्ग शिकलेलं नाही बच्चू भाऊ. माझ्या आईचं माहेर आहे अकोटमधलं ते चिंचोना नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणचं. मेंढक्याची पोरगी आहे, एकही वर्ग शिकलेलं नाही. एक दिवस तिच्या शेजारी बसलो, तिने चार ओव्या सांगितल्या. ती म्हणली, आम्ही चोरमल्याच्या लेकी लय शिरजोर. चोरमले तिचं आडनाव आहे. आम्ही चोरमल्याच्या लेकी लय शिरजोर, वाघाचे केले धोरण, वाघ नेले पाण्यावर. म्हणजे तिचं असं म्हणणं होतं की आम्ही चोरमल्याच्या लेकी इतक्या ताकदवान आहोत की आमच्यावर संकट आलं आणि आम्हाला जर कुठलं संकट आलं, लढण्याला ताकद अस्त्र नसलं तर आम्ही सापाचा दोर करू आणि वाघाला त्याची अवकात दाखवून देऊ. तिला कुसुमाग्रज माहित नाही, तिला वि स खांडेकर माहित नाही, पण मराठी तिच्या ओवीत जिवंत आहे. गावगाड्यातल्या शिव्यात मराठी जिवंत आहे, ती तशीच जिवंत राहील. पण मला बहुजनांच्या पोरांना तुम्हा आम्हाला सांगायचं आहे की इंग्लिश आपण शिकली पाहिजेत, कारण जगाची ग्लोबल नॉलेजची लँग्वेज ही इंग्लिश आहे. बाबासाहेबांना विदेशात जाऊन वापस यावं लागलं, तो विचार विदेशापर्यंत पोहोचावा लागला, तो इंग्लिशमध्ये पोहोचावा लागला. आज या राज्यातले जे जे प्रमुख नेते आहेत, त्या सर्व प्रमुख नेते आहेत, त्या सर्वांचे लेकरं लंडनला शिकतात, सगळ्यांची नावं सांगू शकतो किंवा शिकून आलेले आहेत. त्यांच्या जगण्यात इंग्लिश आहे, त्यांच्या वागण्यात इंग्लिश आहे. आपल्या तर नाश्त्याला पोहे आणि चहा असतो. तिथं लंडनमध्ये गेल्यावरती कळालं की ॲव्होकॅडो नावाचं कुठलं फळ असतं, त्याला टोस्टवरती बटर लावून खाल्ल्या जातं आणि त्याच्यासोबत कॅफे लॅते आणि कॅफे कॅपिचिनो. ते नावं समजण्यात मला 3 महिने गेले लंडनमध्ये. जानकर साहेब, हे जगतात इंग्लिश, वागतात इंग्लिश, खातात इंग्लिश. आणि मी ज्या स्कॉटलंडमध्ये शिकतो तिथली जगप्रसिद्ध व्हिस्की आहे ती पितात सुद्धा इंग्लिश. मला हे म्हणायचं नाही बहुजनांना की तुम्ही इंग्लिश प्या, पण इंग्लिश शिका, कारण इंग्लिश शिवाय पर्याय नाही. या जगामध्ये टिकायचं असेल येत्या काळामध्ये ते सगळा विचार घेऊन आपण चाललं पाहिजे. आणि शेवटी एक सांगायचं आहे, अहिल्यादेवींची 300वी जयंती आहे. अहिल्यादेवींचं न्यायासाठी कार्यकर्तृत्व जगभर प्रसिद्ध आहे. अहिल्याबाईंना धर्मामध्ये अडकवण्याचं मोठं षडयंत्र चाललेलं आहे, होळकरांना धर्मामध्ये अडकवण्याचं षडयंत्र चाललेलं आहे. मी तितका इतिहास तज्ञ नाही, पण इतका अभ्यासक मात्र नक्की आहे की राज्यातल्या त्या सर्वांना एक आव्हान देऊ इच्छितो की त्यांना माझा पहिला प्रश्न आहे की 1754 साली जेव्हा अहिल्यादेवींचे पती खंडोजी होळकर युद्धामध्ये मारले, ते कोण्या मुसलमानांनी मारले असतील तर त्यांनी मला येऊन सांगावं. त्याच्यानंतर अहिल्यादेवींच्या राज्यावरती 3-3 वेळा राजपूत राजा चालून आला, तो कोणी मुसलमान होता का ते मला सांगावं. अहिल्यादेवींच्या मृत्यूच्या पश्चात, तुकोजी होळकरांच्या मृत्यूच्या पश्चात ज्यावेळेस सत्तेसाठी त्या ठिकाणी यादवी माजली आणि अशा वेळेस जे यशवंतराव होळकर, ज्यांचं नाव आपण सांगतो की 18 वेळा इंग्रजांच्या विरुद्ध लढले, मल्हारराव होळकर द्वितीय आणि यशवंतराव होळकरांचे बंधू विठोजी होळकर यांना हाकलून देण्यात आलं. ते पेशवे ज्यांच्या मदतीने हाकलून देण्यात आले ते पेशवे आणि शिंदे, आणि त्या लढाईमध्ये द्वितीय मल्हारराव होळकरांचा खून करण्यात आला. ते खून करणारे कोणी मुसलमान होते की सांगा. त्याच्यानंतर हा जो शनिवार वाडा आहे, या शनिवार वाड्यावरती यशवंतराव होळकरांचे बंधू विठोजी होळकरांना हत्तीच्या पायाखाली तुडून तुडून मारणारे कोणी मुसलमान होते का? याचं उत्तर मला महाराष्ट्रातल्या कुठल्याही इतिहासकाराने द्यावं. आणि मग अहिल्याबाईंना जर वाटत असेल की हे यामध्ये कुठेतरी धार्मिक रोल होता, तर मग अहिल्यादेवींना तुम्हाला तुमच्या पद्धतीने धर्माच्या कुठल्या भिंतीत अडकवायचं असेल तर अडकवा. पण अशा प्रकारचं मला असं वाटतं की त्यांचं कार्य धर्माच्या पलीकडे होतं, जातीच्या पलीकडे होतं. अहो, पानवठे बांधले तिथं असं नव्हतं लिहिलं की फक्त हिंदूंनाच प्रवेश आहे.
तिथं तर जनावरांना सुद्धा प्रवेश होता. अहिल्यादेवींनी तर चिमण्यांच्या खाद्यासाठी सुद्धा वावरे पेरली होती, ती रिझर्व्ह केली होती, पर्यावरणाचा संदेश दिला होता. असं अनेक गोष्टी आहेत, त्या आजच्या दिनी मला सांगायच्या नाही आहेत. हे फक्त एवढंच सांगेल की मला माझा समाज हा फक्त ढोल वाजवणारा घडवण्याचा नाहीये. माझ्या समाजाचं अस्तित्व, माझ्या समाजाचं धोरण, माझ्या समाजाचा विचार हे ढोल बडवणे असेल असं नाही, तर या व्यवस्थेला ढोल बनवणारी लेखणी आमच्या हातामध्ये असली पाहिजे. ही लेखणीचा निर्धार या ठिकाणी घेऊ. आणि बाबासाहेबांचं भाषणामधलं एक वाक्य आहे की "We must stand on our own feet and fight as best we can for our rights. So carry on your agitation and organize your forces. Power and prestige will come to you through struggle." संघर्षामुळे तुमचे पाऊल, मी जे मागाशी सांगितलं की जानकर साहेब हे झोपडीचे मालक आहे, त्याच्यामुळे सत्ता कुणाची असली तरी बच्चू कडू, जानकर साहेब आणि राजू शेट्टी यांचं रिलेव्हन्स महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समध्ये राहील. त्याचं कारण हे बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही संघर्ष केले पाहिजेत, तुम्ही तुमच्या माणसांना प्रामाणिक असले पाहिजेत. आणि इतकेच बोलतो आणि सांगतो की जेथे असू तेथे असू, आम्हाला पुरस्कार दिला तर आमचंही कर्तव्य आहे. भविष्यात जेथे असू तेथे असू, आम्ही सदा जेथे असू, धमन्यातून वाहे इंद्रायणी, मुखातून वाहे तुका, झिजल्या आमच्या कित्येक पिढ्या, इतिहासाच्या भागवणीच भुका, इतिहासाच्या भुका भागवल्या, भविष्याचे सुद्धा इतिहास निर्माण करू, इतकाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. आयोजकांचे आभार मानतो. जय मल्हार, जय भीम.